संजय घोडावत विद्यापीठाचा पाचवा दीक्षांत समारंभ गुरुवारी 29 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता घोडावत विद्यापीठात आयोजित करण्यात आला आहे. अखिल भारतीय तंत्र परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर शंकर मंथा हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत, तर चेअरमन संजय घोडावत अध्यक्षस्थानी असतील, अशी माहिती कुलगुरू प्रोफेसर उद्धव भोसले यांनी दिली आहे. यावेळी एकूण 882 विद्यार्थ्यांना पदवी दिली जाणार आहे आणि यासाठी पदवी 568, पदव्युत्तर 247, डिप्लोमा 59, PhD पदवी 2 व 9 विद्यार्थ्यांना सुवर्णपदक देण्यात येणार आहे. याप्रसंगी विशेष प्रावीण्य प्राप्त एका विद्यार्थ्याला प्रेसिडेंट पुरस्कार व अकॅडमी टॉपरच्या एका विद्यार्थ्याला यावेळी सन्मान करण्यात येणार आहे. समाजासाठी विशेष योगदान देणाऱ्या माजी विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात येणार आहे. तसेच शैक्षणिक आणि अभ्यासेतर उपक्रमामध्ये उत्तुंग यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष पदक आणि पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार असल्याची माहिती परीक्षा नियंत्रक डॉक्टर NK Patil यांनी दिली. कार्यक्रमासाठी विद्यार्थी, पालक, हितचिंतकांनी उपस्थित राहावं असं आवाहन विश्वस्त विनायक भोसले, कुलसचिव डॉक्टर विवेक कायंदे यांनी केलं आहे. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.